उंटाची अवैध वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई. शिरपूर शहर पोलिसांकडून 49 उंट ताब्यात. कच्छ आणि भुजहून गोंदियाकडे 49 उंट घेऊन जाणाऱ्या दोन जणांना शिरपूर शहर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तालुक्यातील विखरण गावाजवळील शिरपूर शहादा रस्त्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर उंट जप्त करण्याची ही पहिलीच कारवाई आहे. पायी चालत नेण्यात येणारे उंट कोठे व कोणाला विकले जाणार होते याचा उलगडा तपासात होणार आहे. दरम्यान तालुका पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून उंटाची वैद्यकीय तपासणी करून त्यांच्यावर औषधोपचार करण्यात आले. तालुक्यातील विखरण शिवारातून मोठ्या प्रमाणावर उंट जात असल्याची माहिती शिरपूर पोलिसांना काही गोरक्षकांनी फोनद्वारे माहिती दिली होती. त्यानुसार पोलिसांनी या भागात शोधमोहीम सुरू करत अवैधरित्या उंट वाहतूक करणाऱ्या भोजाबाई कान्हाबाई रबारी वय वर्ष 22 राहणार कुकळसर भद्रेश्वर गुजरात, बाराभाई मंगूभाई रबारी वय वर्ष 60 राहणार कच्छ गुजरात या दोन जणांना ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलावून उंटाची तपासणी केली. सदर उंट कच्छ भुज येथून आणण्यात आले आहेत. ते ग्रामीण भागातून गोंदियाकडे घेऊन जात असल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी सुमारे 9,80,000चे 49 उंट जप्त केले आहेत. उंटांना वरुळ येथील संत तुकाराम महाराज पांजरापोळमध्ये पाठविले. तालुक्यात उंट तस्करीची पोलिसांनी केलेली ही पहिलीच कारवाई आहे. या तस्करी करणाऱ्यांविरोधात शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर उंट कुठे व कशासाठी जात होते याचा तपास पोलीस करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या INDIA STAR 1 NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star 1 news, Shirpur, Dhule.